आज आपण उरलेल्या पोळ्यांपासून दोन असे मस्त पदार्थ बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, चटकदार होतात, लहान मुलांना सुद्धा अगदीच आवडतील ह्याची खात्री आहे. अतिशय सुंदर होतात, रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. तर हे दोन्ही पण पदार्थ जे की आपण उरलेल्या पोळ्यांपासून केलेले आहेत, तर हे दोन्ही पण पदार्थ कसे करायचे पटकन सुरुवात करूयात. तर इथे माझ्याकडे साधारण 1.5 पोळी उरलेली आहे. तर यापैकी सुरुवातीला एक पोळी मी घेतेय. तर ही पोळी घेऊन झाली की हे बघा अशा पद्धतीने या पोळीला आपल्याला चिरा पाडून घ्यायच्या आहेत. सुरीच्या साहाय्याने एक सुरुवातीला उभी आपल्याला उभा कट देऊन घ्यायचा आहे आणि एक अशा पद्धतीने आडवा कट देखील देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्त. आता हे कट देऊन झाले की काय करायचं की गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलाय, यामध्ये एक पळीभर तेल घालायचं. तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आपल्याला तव्याला आणि ही पोळी या तेलावरती आपल्याला जी आपण स्लिट मारून घेतली आहे, चीर मारून घेतलेली आहे, ती पोळी तव्यावर ठेवून घ्यायची आणि अलटपलट करून छान अशी क्रिस्पी आपल्याला ही पोळी करून घ्यायची आहे. मीडियम आचेवरतीच सगळी प्रोसेस करायची, म्हणजे पोळी छान अशी क्रिस्पी होते. तर बघू शकाल अलटपलट करून ही पोळी छान मी कडक करून घेतेय. तर बघू शकाल आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की किती छान व्यवस्थित क्रिस्पी झालेली आहे. तर आता ही पोळी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अतिशय सुंदर होतो हा पदार्थ, जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. मस्त. तर ही आपली छान अशी कडक झालेली आहे पोळी. आता ज्या आपण चिरा मारून घेतलेल्या आहेत तर हे बघा इझिली ह्याचा कट होतो, बघू शकाल इथे तुम्ही. म्हणूनच आधी चिरा मारून घेणं अतिशय गरजेचं आहे. हे बघा अशा पद्धतीने इथे मी हे 4 स्लायसेस म्हणू शकतो आपण कट करून घेतलेले आहेत. आता ह्या चारही पण स्लायसेसवर थोडी थोडी करून आपल्याला शेजवान चटणी लावून घ्यायची आहे किंवा शेजवान सॉस लावून घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत आवडेल त्या हिशोबाने शेजवान चटणी किंवा शेजवान सॉस इथे लावून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने मस्त चारी पण स्लायसेसला ही शेजवान चटणी तुम्ही लावून घ्यायची आहे. हे बघा मस्त. तर चारी पण स्लायसेसला इथे व्यवस्थित किंवा चारी पण भागांना इथे शेजवान चटणी लावून झाली की यावरती भरपूर बारीक चिरलेला कांदा घालायचा. हे बघा अशा पद्धतीने कांदा व्यवस्थित बारीकच चिरून घ्यायचा, मोठा मोठा कांदा ठेवायचा नाही. हे बघा अशा पद्धतीने मस्त. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो यावरती घालून घ्यायचा मस्त.
आता चारी पण भागांवरती बारीक चिरलेला टोमॅटो घालून झाला की बारीक शेव आपल्याला यावरती घालून घ्यायची आहे. तुम्ही नायलॉन शेव वापरली तरी सुद्धा चालणार आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्त. त्यानंतर यावरती भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची आहे. मस्त काय सुरेख दिसतंय बघू शकाल ऑलरेडी इथे तुम्ही. तुम्ही यावरती चाट मसाला जरी भुरभुरवून घेतला तरी सुद्धा चालू शकतं आणि चीज सुद्धा यावरती घालू शकता. तर पहिला पदार्थ आपला बनवून तयार झालेला आहे. आता जी उरलेली अर्धी पोळी आहे तर ही अर्धी पोळी घ्यायची. अशा पद्धतीने ही पोळी व्यवस्थित आपल्याला दुमडून घ्यायची आहे आणि कात्रीच्या साहाय्याने हे बघा अशा पद्धतीने कापून घ्यायची. हे बघा मस्त असे लांब लांब ह्याचे काप पडतात. अशा पद्धतीने ही सर्व पोळी आपल्याला कापून घ्यायची आहे. बेसिकली याला आपल्याला नूडल्सचा आकार देऊन घ्यायचा आहे. मस्त बघू शकाल छान असे सुरेख काप झालेले आहेत, जबरदस्त. आता काय करायचं, हे काप करून झाले की गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. यामध्ये एक पळीभरच तेल घालायचं. तेल छान गरम होऊन द्यायचं. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. त्यानंतर बारीक चिरलेला यामध्ये मी कोबी घालतीये, पानकोबी. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड ऑन करू शकता. मस्त. तर दोन्ही पण घालून झालं की छान असं परतून घ्यायचं साधारण मिनिटभर. खूप परतवायचं नाहीये, भाज्यांचा क्रंच तसाच शिल्लक राहिला पाहिजे. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. भाज्या तुम्ही उभ्या उभ्या चिरून जरी घातल्यात तरी सुद्धा चालू शकतं, पण मी शक्यतो बारीक चिरून घातलेले आहेत. मस्त हे मिक्स करायचं. त्यानंतर परतून झालं की यामध्ये अर्धा चमचा शेजवान चटणी, अर्धा चमचा डार्क सोया सॉस घालायचा. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. सोया सॉस अगदीच घाला कारण त्याची चव अतिशय सुंदर उतरते. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सॉस कमी जास्त करू शकता. टोमॅटो केचपसुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं, अगदी चिमूटभर यामध्ये साखर घालायची. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मस्त. यामध्ये तुम्ही चिली सॉस घालू शकता किंवा टोमॅटो केचप घालू शकता, मिरपूड घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सगळं ॲड ऑन करू शकता. आता हे आपण कापून घेतलेल्या ज्या पोळ्या आहेत, पोळ्यांचे तुकडे आहेत, हे यामध्ये घालून घ्यायचे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. काय सुरेख रंग आलेला आहे बघू शकाल. आणि मीडियम आचेवरती झाकण न ठेवता हे आपल्याला असंच व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे साधारण 3 ते 4 मिनिटं छान परतून घेतले. यावरती भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची किंवा याऐवजी तुम्ही कांद्याची पातसुद्धा घालू शकता. मिक्स करून घेऊयात. मस्त आपला हा चटकदार नाश्ता इथे बनवून तयार झालेला आहे. सर्व करून घेऊयात. बघू शकाल रंग, टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे. पोळ्यांचे नूडल्ससुद्धा तुम्ही याला अगदीच म्हणू शकता. मस्त काय सुरेख दिसतायत बघू शकाल.
जबरदस्त, लहान मुलंसुद्धा आवडीने हा नाश्ता खातील. मस्त. तर आपला दुसरा इथे नाश्ता किंवा दुसरा उरलेल्या पोळ्यांचं जे आपण केलेलं आहे ते तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने हे दोन्ही पण पदार्थ आपले इथे बनवून तयार झालेले आहेत. काय सुरेख दिसतायत बघू शकाल. जरूर अशा पद्धतीने हे दोन्ही पण पदार्थ तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.